नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या काळामध्ये काही इलेक्ट्रिक पाणीच्या इलेक्ट्रिक खांबामुळे तसेच अनेक कारणामुळे, ट्रॅक्टरमुळे, अनेक कारणामुळे शेतकऱ्यांचे अपघात हे होत असतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचं हे खूप नुकसान होत असते. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही आणली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून शेतकरी अपघात झालेल्या शेतकऱ्याला काही विमा रक्कम ही देण्यात येते. त्याच योजनेबद्दल आज आपण त्याबद्दलची सर्व माहिती बघणार आहोत, ज्यामध्ये कागदपत्रे, पात्रता, मिळणारी रक्कम तसेच अपात्रता, अटी शर्ती या सर्वबद्दल माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता बघूयात ह्या कोणत्या अपघातात बाबींवर किती विमा वितरित केला जाणार आहे याबद्दल आपण माहिती घेऊयात. तर जर शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला असेल तर या कारणास्तव त्याला दोन लाख रुपये एवढा विमा त्याच्या कुटुंबाला दिला जाणार आहे. तसेच जर शेतकऱ्याला दोन डोळे किंवा दोन अवयव गमवावे लागले असतील तर दोन लाख एवढा विमा देण्यात येईल. जर शेतकरी अपघातामध्ये एक डोळा व एक अवयव निकामी झाला असेल तर तरीसुद्धा दोन लाख रुपये एवढी रक्कम त्याला मदती स्वरूपात देण्यात येणार आहे. आणि जर एक अवयव किंवा एक डोळा निकामी झाला तर एक लाख रुपये एवढी रक्कम सरकारकडनं दिली जाणार आहे. तर आता बघूयात या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे. या महाराष्ट्रातील दहा ते पंच्याहत्तर वयोगटातील महसूल नोंदीनुसार विमा पॉलिसी लागू झालेल्या तारखेस खातेदार असलेल्या शेतकरी व त्यांच्या कुटुंबातील वैधधारक खातेदार म्हणून नोंद नसलेली कोणताही एक सदस्य, त्यामध्ये आई, वडील, लाभार्थीचे पती पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी यापैकी कोणतेही एक व्यक्ती असे दहा ते पंच्याहत्तर वर्षे वयोगटातील एकूण दोन जणांना हा लाभ घेता येणार आहे. तर आता बघूयात या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत. यामध्ये दावा दाखल करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे हे कागद खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये पूर्वसूचनेचे कागदपत्रे म्हणजे सातबारा उतारा, आठ प्रमाणपत्र यांची मूळ प्रत, मृत्यूचे प्रमाणपत्र, अपघात कोणत्या कारणामुळे झाला याचा प्रथम माहिती अहवाल किंवा पोलीस पाटील यांचा अहवाल, वयाचा दाखला उपलब्ध नसल्यास शपथपत्र, घटनास्थळ पंचनामा. लाभ मिळवण्यासाठी सदरचा दावा अपघातानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आत नोंदवता नोंदवण्यात या यायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याला किंवा त्याच्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच खाली खातेदार लाभार्थी शेतकऱ्याचे राजपत्रित अधिकारी यांनी स्वयं साक्षांकित केलेले रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका हे सुद्धा असणे गरजेचे आहे. तसेच प्रस्तावासोबत सादर करावे लागणारे कागदपत्रे म्हणजे ज्या नोंदीवरून अपघातग्रस्त शेतकऱ्याचे नाव सातबारावर आले असेल अशी संबंधित फेरफार नोंद, गाव नमुना नंबर सहा ड मुळे उतारा अथवा फेरफार नोंदीबाबत सक्षम प्राधिकृत अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र. याशिवाय अपघाताच्या घटनेच्या स्वरूपानुसार पुराव्यादाखल सादर करावयाची पत पत्रक क मधील कागदपत्रे, तसेच विहित नमुन्यातील कार्यकारी दंडाधिकारी यांच्यासमोर केलेले प्रतिज्ञापत्र, शेतकरी लाभार्थ्याचे वारस म्हणून गाव कामगार तलाठ्याकडील नाव गाव नमुना सहा क नुसार मंजूर झालेली वारसाची नोंद, मूळ उतारा अथवा वारसाच्या नोंदीबाबत सक्षम प्राधिकृत अधिकारी अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र. तसेच खालीलप्रमाणे काही उंचा कागदपत्र म्हणजे उंचावरून पडून झालेला मृत्यूमध्ये इन्व्हेस्टिगेशन पंचनामा, पोस्टमॉर्टम अहवाल, पोलीस पाटील यांचा अंतिम अहवाल, विजेचा धक्का, अपघात किंवा वीज पडून मृत्यू झाल्यास पंचनामा, पोस्टमॉर्टमचा अहवाल, जनावरांच्या हल्ल्यात जर मृत्यू झाला असेल तर श क्षतिपूर्ती बंधन बंधपत्र आवश्यक असणार आहे. तसेच जंतुनाशक अथवा अन्य कारणामुळे विषबाधा यामध्ये इन्व्हेस्ट पंचनामा, पोस्टमॉर्टम अहवाल, रासायनिक विश्लेषण अहवाल म्हणजे विसेरा अहवाल. तसेच अपंगत्वाच्या लाभाच्या पुराव्यासाठी सादर करावयाची कागदपत्रे म्हणजे अपंगत्व अथवा अवयव निकामी होण्याचे करण्याबाबतचे डॉक्टर डॉक्टरांचे अंतिम प्रमाणपत्र अथवा दवाखान्याच्या नोंदी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र किंवा ज जिल्हा शल्य चिकित्सक यांचे प्रतिस्वाक्षरीसह कायम अपंगत्वाचे प्रमाणपत्र. तसेच दंगल इन्व्हेस्ट पंचनामा, त्यामध्ये इन्व्हेस्ट पंचनामा, पोस्टमॉर्टम अहवाल, दंगलीबाबतची कार्यालयीन कागदपत्रे किंवा रस रस्ता रेल्वे अपघातामध्ये पंचनामा, पोस्टमॉर्टम अहवाल एवढ. तसेच सर्पदंश व विंचूदंश विंचूदंश यामध्ये सुद्धा पंचनामा, पोस्टमॉर्टमचा अहवाल, वैद्यकीय उपचारापूर्वीच निधन झाल्याचे पोस्टमॉर्टम झाले नसल्यास या अहवालातून सूट, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र शासकीय आरोग्य केंद्र अधिकाऱ्यांकडून प्रतिस्वाक्षरित करणे हे आवश्यक ठरणार आहे. अशा प्रकारचे आवश्यक कागदपत्रे या योजनेचा आपल्याला लाभ घेण्यासाठी लागणार आहेत. अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न असतो की या विम्याचा काही आपल्याला हप्ता हा भरायचा आहे का? तर या या योजनेसंबंधित शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा हप्ता हा भरायचा नाही. शेतकऱ्यांच्या वतीने सरकार हा हप्ता विमा कंपन्यांना ऑटोमॅटिक हा भरत असते. तर आता बघूयात गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज कुठे करावा लागणार आहे. या योजनेसाठीचा अर्ज करायचा असल्यास आपल्याला तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करावा लागणार आहे. तसेच शेतकऱ्याला the Universal Sompo General Insurance Company Limited आणि जायका इन्शुरन्स ब्रोकरेज प्रायव्हेट लिमिटेड या विमा कंपन्यांकडून शेतकऱ्याला विम्याची रक्कम देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी आपण या योजनेसंबंधित आपल्या गावाच्या ग्रामपंचायत, तालुका कृषी अधिकारी, कृषी विज्ञान केंद्र तसेच कृषी सहाय्यक यांच्याकडून सुद्धा आपण या माहिती घेऊ शकतो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.